थोडी का ना पण क्वाटर आण मला आणणार आहे त्यांना म्हणजे पाहुणे पण मग त्यांना म्हटलं मला क्वाटर ते तुम्हाला पिऊन देईन का जिथं ते माहित नाही का आपल्याला तुला माहित आहे का जर जर ना लय करत आहे याड्यावानी काय तिकडे बाहेर द्यायचं आतरून टाकून तिकडं लोळ नाही तर राजभर बडबड कर आम्हाला काय करायचं आपण तो घरात येऊन झोपू त्याला पडून दे बाहेर हा मग जमलं ते दरवेळेस असं करायचं नाही रात्री काय झालं काय नाही झालं बरं मग एक करायचं तर स्वयंपाक बाकी असा भारी बनवायचा ते बी राम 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 रामर आला चित्र पाहून बर तसं फोन केला तिला एक मित्र भेटला मस्त तिकडे जेवण खाऊन झाली मस्ती बरं आलं बर हा मग काय म्हणा जेवणाची काय अपेक्षा नाही नाही तुम्ही मामाशीला मामा तो पातळ रसा होता नाही बारीक पाहिजे मित्रांना नेला हवस क्वॉटर पाहिजे आणि मस्ती जेव खाऊ जात चिकन ची बारीक त्यांना मी एक किलो मटन आणायला होते तुमच्यासाठी तुमचं म्हणणं खरंय पण मी रात्री मुंबईला मग तर दोन तीन दिवस मुंबईलाच होतो ना जोपे मुंबईला गाडीवर घेते मोठी गाडी मोठी गाडी घेऊन घेतो ना मी पण आणली ग

घेऊन येतो ना बरं मी, चला का। मी नहीं। नहीं। काय चला बाहेर बसू गटका बदसत खावसी मग मी मी घेऊन येऊ नाही आपण बसू आता तिला स्वयंपाक बघायचा नाही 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 काय एक जॉब झाले करू आपण काय जेवण खावा तो मारा मला सोय कशी मला रात्री करायची सोय ना तिकडे मी कधी बारा वाजता येतो एक वाजता एक काय पण जेवण आ हा मुंबईला येते ना गाड्या डावी डावी जेवण काय

ना। ना। मी असं काय ना मी तुला मानतो ना आपण असो का मग जायचं नाही तो मला बोल टाकून दे वरून बिग दे त्याच्यामध्ये मला घालून दे मग मी झोपवतो मग मला जो पाहून गेली का गोर तो हात काढून दे असं दाजे मी तुम्हाला हात पण टाकून दे मी तुम्हाला घालून देईल पण जरी वाटत माहिती झाली घरी किंवा माय नावर पाहिजे तर मग काय व्हायचं जायला त्या काय शक एवढं

आपण घालायचच का आला काढस्तर झोप नाही मला आऊ झोप नाही तुमचं झालं मी रात्री ना डोळे ना डोळे मात्र मीत करत नाही काढतोस तुम्ही ना मले मोठं संकटात पाडिता आले का, का है। है मत्रा मत्रा दर का नाही का घालायला घालायला काय नाही का आहे का नाही आहे ना पण मग मात्र मात्र जर कुठं गावाला गे गेला असता ती गोष्ट अलग होती हां जे नगरलावून मात्र बाहेर आपण मला झोप लागली का ते मग झोप लागली का मग तू मात्र कडे

कधी मधी माहिती ना की पहिली टाकून दे मोर मोर, मोर टाकून दे मध्ये तू तू खूप मोकळी तुला नाही गाईदारेवढी माझी काय कामाची म्हणजे याच्याकरता मेवणीच्या घरी येतो का तू अरे अरे कमीत कमी लाज वाटावा आपण पाहुणा आलो रे का तू तुला चालते काय मी तुम्हाला म्हणले काय होते खरे मग अरे कमीत कमी गिड खाल ना तिळ वाशी मोजूनही हा ना अशीच का तुमची अरे कोणी मला ना घात अरे हा पण तिकडे घरी खाल नाही तर

अरे मला ते ना त्या झोपले काय झोप आवाज अरे गाडीच्या आवाजान आमच्या गाडी चालत मला झोप नाही येत ना मग मला काय ना काय नाडफोन मला झोपच येत नाही अरे पण मग असं म्हणायचं नाव तो मला घातल्याशिवाय झोपत येत नाही पण मी राहतो सारखी गाडी चालत आवाज राहतो ना संध्याकाळी काय करतो मी हेडफोन घालतो हेड हेडफोन घातल का मला जो झोप लागेल तुमचं पण चालू घ्यायची घालायचं लहान भर दे होते त्याला ना एक दोन हेडफोन आहेत पाहिजे तर दोन आणि दोन नागपुड्यात घालून घे आणि फक्त तोंड खुलं राहू दे आणि चाल बर झोपून घे मग येतो नको अरे काय येऊन ठिकाणी जोडच नाही बोलायच्या बाबतीत म्हण इयरफोन घालून आहे मी पण मला दुसरंच वाटलं आणि माय वेगळंच वाटलं बाई त्याला वाटलं आता काही नेतो का गेलं हात धरून हा गोधडी मध्ये बरं झालं नेमकं दाजीने सांगून दिलं मला इयरफोन घालून एवढं घ्यायचं त्याला आता अजी कसं राहतो लहान दाजी झाले काही फार झोपले का ते आता इयरफोनची गोष्ट चालू होती तुम्हाला काय काही वाटत आता ते अपूर्व नाही का ग